नमस्कार मंडळी, मी तुमच्यासोबत खूप दिवस झाले विचार करत होते की लाँग व्हिडिओ टाकेल, माझा व्लॉग शूट करेल, पण घाई गडबड असते, ड्युटी असते, घरात छोटा बाबू आहे, त्याचं स्कूल असते, तयारी करून आणि माझ्या ड्युटीला जायचं, पण नवऱ्याला डब्बा आहे, धावपळीमध्ये आहे ना मला लाँग व्हिडिओ काय बनवायला जमतच नव्हतं. म्हटलं आज विचार केला की घरी मी तेल बनवणारच आहे माझ्या केसांसाठी आणि ते मी यूज करते, तर तुमच्यासोबत एक घ तुम्हाला पण काहीतरी त्याचा उपयोग होईल किंवा तुम्ही कोणत्या प्रकारे तेल वापरता का घरी बनवून हे सुद्धा मला माहिती होईल. तर मी आमच्या कुंडीमधलं आहे ना ॲलोवेराची एक फांदी घेतली तोडून. खूप दिवस झालं, खूप छान मोठं झालं आणि त्याचं ना एक मूळ थोडं मेलं होतं आणि मी जेव्हा कुंडी चेंज केली त्याची तर विचार केला तेव्हा मी ते फेकणार होती, पण एक एक सेकंद असं विचार केला आणि मग मी ते दुसऱ्या कुंडीमध्ये असंच लावून टाकलं, जर आले तर आले. पण बाजूला तुम्ही बघू शकता छोटे छोटे ॲलोवेराचे झाड इतके सारे आलेत ना, खूप छान झालेत, पण ते आता त्याच्यामध्ये जागा होत नाही आहे. तर मी काय केलं, एक ॲलोवेरा, थोडेसे काळे तीळ आणि कढीपत्ता, को मेथी आणि थोडासा कांदा आणि खोबरं होतं माझ्याकडे, तर ते मी ओलं खोबरं पण कापून घेतलं. तर खोबऱ्याचं खोबरेल तेल आपल्या डोक्याला लावतो किंवा कोणतंही तेल तुम्ही यूज करता त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. पण मी काय करते, ते खोबरेल तेल आहे ना त्याच्यामध्येच स्लो गॅसवरच मी नेहमी म्हणजे बनवते. ते जळतं ना सगळं सामान, तर मग त्याचा काळपट दिसतं ते आणि त्याचा वाससुद्धा खूप घाणेरडा येतो त्या तेलाचा. खूप वेळा बनवले तर आता मला थोडंसं सवय झाले, तर मी स्लो याच्यावरच बनवते. मी इकडे बनवत होती, शूट चालू होतं माझ्या मोबाईलमध्ये आणि बाबूचं तर मध्ये मध्ये आहे ना जळेल हे बघा कसं ओरडत होता येऊन, काय मध्येच खेळत होता काय बघा <laughs> मम्मीला मारतो बोलत होता. जाऊ दे, त्याचं मस्ती तर चालूच असते. मी स्लो गॅसवर चालू ठेवलं आहे बघा. त्याचं आहे ना aloevera कट करून टाकल्यामुळे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी असल्यामुळे आहे ना थोडं फेस येतो. सगळ्यांना हे aloevera आणि व्हाईट तिळाची आणि काय अजून त्या कढीपत्त्याचे तुम्हाला बेनिफिट्स माहीतच असतील. आपल्या केसामध्ये ना जो कोंडा होतो किंवा त्याला काय डॅन्ड्रफ बोलतात ते कमी होण्यासाठी पण मदत होते. लाँग आणि थिक हेअरसाठी सुद्धा हे खूप मला बेनिफिट्स भेटले ह्या तेलामधून. मी वापरते स्वतः आणि मी सासूलाही बनवून दिलं, कारण सासूचे केस आहेत ना खूप पातळ झाले होते. तर ते म्हणले की माझ्यासाठी घरी जे तेल बनवते ते संपले तर पुन्हा बनवून दे. तर मग मी बनवलं, कारण hair fall पण खूप कमी होतो. माझे केस आहेत ना एक कॅरी बॅग भरून साठवलेत मी, इतकी hair fall होत होते, पण आता कमी झाले आणि छोटे छोटे आहे ना बेबी हेअर्स पण आलेत, म्हणजे छोटे छोटे केस पण नवीन यायला निघालेत माझे. असं त्याचा मला त्याचा फायदा भेटला आणि त्याचा रिझल्ट आहे, त्यामुळे मी विचार केला की तुमच्यासोबत पण शेअर करते.
तर जेवढं तुम्हाला तेल वा आहे एका बॉटलमध्ये तर तेवढं पूर्ण टाकून आणि हे सगळं त्याच्यामध्ये ॲड करून टाकलं तरी पण सामान तरी पण चालेल. तुम्हाला जेवढं बनवायचं तेवढं, जेवढं क्वांटिटी कमी बनवतील ना तेवढं चांगलं आहे, कारण aloevera आहे, कधी कधी आहे ना त्याच्यामध्ये पाणी राहून जातं, मग त्याला बुरशी येते, ते खराब होऊन जातं. त्यामुळे आहे ना थोडं कमी क्वांटिटीमध्ये बनवू शकता आणि ते थोडं एका आठवड्यामध्ये यूज करून संपवून टाकायचे, एवढं बन बनवू शकता. मी तसंच करते, जास्त एकदम बनवत नाही, कारण ते खराब होतं लवकर. एक महिन्यापर्यंत फ्रीजमध्ये ठेवलं तर राहतं, पण नॉर्मल टेम्परेचरला आहे ना ते राहत नाही, कारण aloevera ओलं आहे त्यामुळे. जर स्लो याच्यावर पूर्ण एक थेंबही नाही त्याच्यात, थोडा थोडं पण त्याच्यामध्ये जर पाणी राहिलं नाही ना तर मग ते महिनाभर राहू शकतं. aloevera जर काढून टाकलं आणि बाकीचे जे सामान आहे त्याचं जर तेलामध्ये तुम्ही बॉईल करून घेतलं तर ते महिना काय दोन महिने पण राहू शकेल. फक्त त्याच्यामध्ये aloevera टाकायचं नाही, पण aloevera टाकलं नाही तर मग काय उपयोग नाही, कारण जे मी केस माझे बघितले त्याच्यामधला जो फरक मी अनुभवला आहे, बघितलं आहे, ते इतकं स्मूथ केस होत होती आणि धुतल्यानंतर इतने शायनिंग मारत होते, एकदम शाईन मारत होते केस. आणि जास्त गुत्ता पण झाला नव्हता माझ्या केसांचा, जास्त हातामध्ये तुटून आले पण नाही धुतल्यानंतर. कधी कधी काय होतं, आप आपले केस ना धुतल्यानंतर विंचरायला गेल्यावर ना असं पूर्ण त्या कंगव्यामध्ये येतात किंवा हातामध्ये येतात, तसं काहीच होत नाही आहे. धुतल्यानंतर आहे ना केस माझी मलाच खूप आवडतात. मला असं हात लावून बघितलं तर एकदम नरम नरम लुसलुसीत असं वाटत होतं की किती सुंदर झालेत माझे केस, <laughs> खूप छान आणि काळे भोर दिसत होते एकदम मस्त. केस क कशा प्रकारचे असू शकतात हे ना जेनेटिकली पण आपल्या अवलंबून असते, कारण जसे आई वडिलांचे असेल तसे पोरांमध्ये असू शकतात. मुलींमध्ये ते केसांची वाढ किंवा कर्ली असू शकतात किंवा स्ट्रेट असू शकतात, ते ना आईवडिलांकडून आपल्याला म्हणजे ते भेटतं. पण पण काही आपल्या बॉडीमध्ये कमतरता आली कोणत्या विटॅमिनची किंवा कोणत्या न्यूट्रिशनची एखादं कमी आलं, कमतरता आलं तर आपले केस ना झडून आणि म्हणजे टक्कल पडू शकतं, असं पण असू शकतं. तर हे बघा कसं ग्रीनिश दिसतंय, ग्रीन कलरचं थोडंसं दिसतं तेल. जास्त फास्ट त्याच्यावर आपण केलं ना तर ते काळपटतं आणि ते तेल आहे ना दिसायला पण बरोबर दिसत नाही, प्लस त्याचा वास आहे ना घाणेरडा येतो. त्यामुळे ना स्लो गॅसवरच कधी पण तेल बनवायचं. कंटिन्यू अर्ध्या तासानंतर माझं हे तेल रेडी झालं होतं आणि नंतर मी काचेच्या बाउलमध्ये ठेवलं. कोणत्याही वाटीमध्ये ठेवून आहे ना फॅनखाली ठेवायचं, ते थंड झाल्यावरच आपण अप्लाय करू शकतो. डायरेक्ट आपल्या केसांच्या मुळापर्यंत मसाज करायचं चांगलं आणि एक रात्रभर ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी केस धुतले तरी चालतात. ज्या दिवशी सुट्टी असेल ना मोस्टली त्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी मी लावते, जेणेकरून ते ड्युटीवर पण चिपचिप केस घेऊन जायला पण चांगलं वाटत नाही ना.
मी हे जे उरलेलं आहे ना ते पण ठेवून देणार आहे. त्याचं एक हेअर मास्क बनवणार आहे. ते मी नंतरच्या व्हिडिओमध्ये जर शूट झालं तर तुमच्यासोबत शेअर करीन. बारीक पेस्ट करून आणि केसांच्या मुळापर्यंत लावून ठेवायचं, कारण एवढं सगळं पा तेलामध्ये मी बॉईल केलं आहे आणि ते वेस्ट जाऊ देणार नाही. ही रेमेडी आहे ना मी खूप दिवसापासून बनवून लावतोच केसांना, सासूला पण आणि मलाही खूप फरक पडला होता, त्यामुळे मी संपलं होतं म्हणून मी बनवलं होतं परत. बघू शकता तुम्ही एकदम त्याचा आहे ना कलर पूर्ण चेंज झाला आहे, पण जळालं नाही आहे, ते तेलामध्ये फ्राय होऊन सारखं निघालं आहे. बघा तुम्ही कमी क्वांटिटी जास्त क्वांटिटी जसं तुम्हाला बनवायची त्याप्रमाणे बनवून घेऊ शकता. माझं तर जास्त तेल नसते एवढं, किंवा याच्यापेक्षा थोडंसं जास्त मी बनवते. एक आठवडा किंवा दोन आठवड्यामध्ये माझं ते संपून जातं. आणि लास्टला मी एक इम्पॉर्टंट असं तुम्हाला दाखवते. हे बघा, मी विटॅमिन ईच्या टॅबलेट त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. त्याच्यामुळे ना केसांची वाढ आणि जे पण केस आपल्या मुळापासून निघून जातात ना, तुटतात पूर्ण लांबच्या लांब केस, तर ते ह्याच्याने ना तुटायचे कमी होतात किंवा गळायचे कमी होतात, त्यामुळे मी ॲड करणार आहे. कोणत्याही मेडिकलमध्ये आहे ना विचारलं विट विटॅमिन एच्या टॅबलेट तर सहज कोणीही देऊन टाकतं, असं आहे, त्याच्यासाठी प्रिस्क्रिप्शनची गरज नसते. माझ्या सासूसाठीच मी आणले होते ह्या टॅबलेट, तर मग मी तेलामध्ये पण ॲड करून टाकते. आणि मेन गोष्ट काय असते, आपल्या आहारामध्ये पण चेंजेस करायला पाहिजे. Vitamin E, vitamin A, C, calcium ह्या सगळं सगळ्या गोष्टी आहेत ना प्रमाणात आपल्याला शरीराला पूरक गोष्टी घ्यायला पाहिजे. जसे की हाडांच्या वाढीसाठी, केसांच्या वाढीसाठी कॅल्शियमची गरज असते आणि कॅल्शियम ॲब्झॉर्प्शनसाठी विटॅमिन सीची गरज असते, सॉरी विटॅमिन डीची गरज असते. विटॅमिन डी कशापासून भेटतं तर तुम्ही यूट्यूबला बघू शकतात. ह्याच्यामध्ये जास्त मी काही डिटेल्स सांगत नाही. जसं की कोवळ्या उन्हामध्ये मधूनसुद्धा किंवा दूध, दुधाचे पदार्थ, अंड आणि आणखी खूप साऱ्या गोष्टीपासून विटॅमिन डी थ्री मिळू शकतं, मासे वगैरे. खूप झालं आता तेल बघून झालं तुम्ही. आता मी आहे ना तुम्हाला दाखवते लास्टला माझी केसांचं कसं हे झालं होतं, म्हणजे फरक कसा पडला होता. तुम्ही बघू शकता मी काहीच नाही केलं याच्यावर. ब्युटी पार्लरला जात ना स्पा ना काहीच नाही, काहीच नाही करत मी. रात्री मी लावून ठेवलं होतं तेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी केस धुवून घेतली आणि जशी धुतल्यानंतर वा वाळत होते ना तसे खूप छान हाताला मऊ मऊ असे लागत होते आणि एकदम सिल्की प्लस जास्त गुत्ता पण नव्हता. हे बघा तुम्ही, मी केस विंचरत होते ना कुठेही अटकत नव्हता कंगवा, मस्त एकदम गुत्ता पण पटापट निघत होता आणि त्याचं वॉल्यूम म्हणजे जाड जाड पण दिसत होते केस खूप सारे.
माझी सासूला पण मी लावून दिलं, त्यांनी लावून ठेवलं होतं, दुसऱ्या दिवशी धुतलं, त्यांनाही खूप छान फरक जाणवतो. त्याचा उपयोग खूप छान आहे. व्हिडिओमध्ये रेकॉर्ड होते हे सासूला माहीतच नव्हतं, त्यामुळे ते साईडला नव्हते झाले. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? बाय बाय. व्हिडिओ इथंच थांबवते, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Take care.